भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या पस्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक व्ही एल माहेश्वरी यांच्या हस्ते आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता ध्वजारोहण समारंभ संपन्न झाल्यानंतर विद्यापीठातील हर घर तिरंगा अभियान दोन हजार पंचवीस राबवण्यात येत असून हर घर तिरंगा हर घर स्वच्छता स्वतंत्र का उत्सव स्वच्छता के संग या अभियानाअंतर्गत कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ परिसरात तिरंगा रॅलीसह मानवी साखळीचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर फूट तिरंगा हातात घेत या रॅलीत मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला.